आज आमची लय फजिती आहे. आज आमचा फड संपलाय. आमची एक गाडी इकडं आणि एक गाडी दुसऱ्या फडामध्ये. आता आम्ही दुसऱ्या फडामध्ये जाणार आहेत. हे काही गाडी, एक गाडी भरली आता ट्रॅक्टर सकाळ आता 10 वाजले, 10 वाजता एक गाडी भरून झाली या. तर कुठं ट्रॅक्टर आणावून काय करावं म्हणून गाडीला गाडी लावून बाहेर वाढायला लागलेत. म्हणजे एका बैलाच्या जोडीला ताण होत नाही म्हणून बघा आता आमचे मालक गाडी लावायला लागले. तर तुम्हाला दाखवते, चला. हे बघा, त्यांना आहे का सवय वडायची गाडी?
बघू आता.
त्यांना आधी बघायचं ना, ते दोघ जण काढतात का गाडी तर.
मग आता जायचंच ना, नाही निघल्यावर काय करायचं?
हो, पण माल नव्हता ना जास्त एवढा. हाव.
वर उरा होत असती गाडी.
आम्ही जावा का इथून मधल्या वाटाने? मधल्या वाटाने जावा आम्ही इथून दुसऱ्या फडात. बघा तर मामा, वरी टिपरे टाकू नका, गळतात वाटाने पुन्हा. ते हावडं हे करूस तर ते मोठ्याच बैल लावले असते त्या गाडीला तर नसतं का जमलं? मग काय मोठे नाहीत का ते? बाकी त्या बैलापेक्षा तर कितीतरी मोठे दिसायलेत ते. हा, मग कशाला चावरी लावायची? लावूच नका ना मग. मी एकटीच बडबड करते का ग दीदी? हा, मी एकटीच बडबड करते. ते म्हणले असते हिचं काय ऐकायचं आहे का ना? तर त्यांनी तसं नव्हतं करायला पाहिजे, ऐकाय पाहिजे ना माझं. हा, मला बांधा जायचे ना. आता हे बघू दे ना कसं काय काढायला लागले तर गाडी.
आहे.
हा,
ही गाडी इथं उभं करावं वाटतं काऊन की पैसे बिसे पण येणार.
कुठं? ते कोयते फिते काढून घेऊन जावं लागते तिकडं. उभा करून जमन का तिथं?
आपल्या बैल बी तिकडे मग.
बैल तिकडे घेऊन जायचे. इतक्या लांब नाही ते करणार ते. एवढंच उसावर कसं टिकन मालक? वा वा, एक जण गाडीत वा. काय करायला लागले तर काय नाही त्यांची त्यांनाच माहिती.
हे का उसा अडकली का काय त्यांना?
मालक काय करायला तर काय नाही त्यांची त्यांनाच माहिती. आज आमच्या इकडे आबाळ आले हे काय तुमच्याकडे आबाळ आले का सांगा. कसलं भारी दिसायले ते निसर्ग पलीकडे तिथे. ते नारळाचे झाड, गाड्या उभा राहिलेल्या, कसलं भारी दिसायले ना, आहे का नाही? लय भारी दिसायले. ये ना इकडे बघ ना, तुला बघायचं असलं. ओके, आहे का? सोन्याने केलं शिपूट शिपूट बरी आता वडे फार फार. <laughs>
ले.
त्यांना ओढ त्यांना करा.
ए, दे.
रिकामी चालतात का नाही ते?
त्यांना वाढल्या ह्यांना काय करायचं होतं? तेच ओढत नुसतं काय नाही.
सोन्या गुन्ह्यात वडायले तर उभ्या लावले मारत लावले ते.
उगं कुठतरी अडकले.
ते म्हणते रिकामी गाडी आहे, कसं काय व्हायला गड्या?
हळू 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 चल. तू आले हात त्या बैल हाण मध्ये.
काय बैल हो? बाहेर डोपर करून उभा राहिला आहे, म्हणाल मा बैल भारी आहे बघा. वडा नाही एवढं चार बैलांनी तर फरफर वडून काढली पाहिजे गाडी.
कारखान्यात राजत असते ना तुमच्या मौज.
हा.
हा, ते खांदावर तेवढं.
वडा की चार बैल लावली काय असं माल आहे लगे.
ऐकत म्हणला डायरेक्ट.
अरे आदळल्यावर काय करायची गाडी?
अशी तर त्या ट्रॅक्टर आदळत नाही गाडी. अशी न अशी ते बैलाचे सगळे हाबळ.
बरं वडा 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 एकदा बघा ना वडून, वडून तर बघा ना नुसतं.
नाही रे, लय जाम झालं.
बघत जा ना मालक वडून, उगा हे करत जाऊ नका, तुमची तरा करीत जाऊ नका.
अरे इतक्या खड्ड्यात अडकली.
वडा वडा वडा.
आता तरी तुम्ही ऐक म्हणू नका, तुम्ही जाऊ द्या.
आता ऐक म्हणायचं नाही काय नाही, गपचूप जाऊ द्यायचा.
आळशी आहे तर हे.
हा तुम्ही लय आळशी तो.
कोणी आळशी वा ते ओढा नाही.
सोन्या कसला वडाला आणि म्हण सोन्या आळशी ह्या. काही बी म्हणतात तुम्ही सोन्या आळशी नाही तर काही. तुम्ही कसले?
आम्ही आळशी आम्ही.
तुम्ही आळशी आहेत?
हो.
अहो काही झालं की थांबा थांबत म्हणतात ना.
आपडा बसत असतं मानाला.
कुठं एवढं टनभर माल आणि काय कितकुसा माल आहे?
त्यांना तर नसतंय ते.
टनभर माल नाही. हा टनभर माल नाही त्याला हापड बसते होय.
हा. तरी मध्ये हे बसत नाही काय.
काय बसत नाही? पण मस्त चांगली चावरी केली आहे का?
हा कशी चावरी?
हा मस्त मस्त.
ए दमानी येऊ की.
तुम्ही पळवायला लागल्यावर ते काय ग बसणार आहेत होय?
यो लागला हा नाही मला.
बैलच वाढायला लागले तो, तुमची काय चावरी उपयोगाचं नाही, सगळी रिकामीच आहे. हा
जिथं नीट लागेल तिथं तर येईन ना काय.
हो, जिथं नेट लागेल तिथं येते का आम्हाला?
हा.
जिथं नेट लागेल तिथे येते का आम्हाला? आता तर येतेत का बाहेर?
तुम्ही चावरी नका लावू, माझी बैल काढ.
आता चावरी फेवरी काय लावू नका, जाते आता सरळ.
तू लय शहाणपणा किती जातो ना.
ओढ रे ओढ संगीत गाडी <laughs> ओढ गाडी ओढ.
काढून घ्यावं लागेल ना आपल्या तिकडे लागेल.
हो लागतंय लागते.
डायरेक्ट ते काढू नका, ते काढू नका, तिथं लागली तर एखाद बारी.
हो लागत.
बघा आता बघा,
<laughs> नाही लागत नाही लागत.
कालची गाडी नेली त्यांनी वरून. आव कालची गाडी त्यांनी स्वतः नेली म्हणून.
नेली नेली नेली.
घ्या मग तुमची गाडी पुढे.
हरजी हरजी
बघा एकटे ओढायली का नाही आता ते
बायने
रस्त्याला लागले की ओढत येत.
हळू हळू व्हिडिओ काढायला.
चला चला, हे आता तुम्हाला जायचं असेल ना?
बायने बायने हो हो बायने
हा हा
बायने.
बघा आवडत का नाही? खिलार बैल म्हणायचं ह्याला. झालं का बघा तुम्हाला? संपला का फड तुमचा?
त्या परत पुढच्या वर्षी
हो चला तर आता एक गाडी भरली इथं, आम्ही येतो दुसऱ्या फळामध्ये. चला जाऊ तिकडल्या फळामध्ये. हाय दीदी, बोलते का दीदी? पळाली दीदी घरात. आणली आता एक गाडी लावली रस्त्याला, म्हणजे इकडे लावली बरं का, हे इकडे लावली एक गाडी रस्त्याला भरून. सोन्या गुन्ह्याला तिकडे घ्यावा म्हणते मी. तिथंच बांधायचं सोन्या गुन्ह्याला, तिकडं नाही घ्यायचा, तिकडं फळामध्ये घेतले असते तर जमलं असतं.
तिथं बांधायचं हे करायचं, बांधायला तिथं काय इथं बांध पटांगणाला एक तिथं बांधून तिकडे हे रे झाडायला बांधून
हा एक त्या झाडाला एक त्या झाडाला बांधा. हो हे का झाड आहेत दोन, त्या झाडाला बांधा.
तिथं लगे पप्पा नाही बैल.
सोडा सोडा. त्याला सकाळी सांगायला सुधरून म्या काय जरा जरा थोडं शांत मोठा श्वास घ्या बरं मला तुम्ही.
आता सांगितलं ना ऐकतेच खरं म्हणे लेकरं.
ते आता आता आपलं ऐकत नसते ते, ते त्यांचं करीत
अहो ऐकायचं काय तिथून चावलं मग
आता फॉर्मर मध्ये बैल हे इकडे गेले, ते बैल इकडे
असते तर आपलं संपलं ऐकायचं.
तुम्ही तिथं म्हणला असं निघतच म्हणा ना बैल, तर मला काय गरज होती?
गेले.
तुम्ही तसं नाही, तू गबळ तू शांत बस.
असू द्या, चिरडा चिरडी करू नका. चला बांधा तिथं बैल, एक तिथं बांधा एक तिथं बांधा, आकडून बांधवा. त्यांना बसाय बी आलं पाहिजे, लय बी लांब नाही आलं पाहिजे.
आपण बांध तिकडे बसा येते
अलीकड चांगलं बांध. ह्यांना करमन का हो? सोन्या बघायला लागलाय, करमन का?
बांध आतून मरी बांध बैल अडचण,
बुडात बांधराय, बुडात संगीत बुडात बांधावं लागत असे. तर बघ त्या बापाने बघ कसं बुडात बांधले.
बैल अडकत असतो. आपण राहायचं तिकडं.
हो बुडात बांध, हा तसं बांधलं बघा त्याने बुडामध्ये.
ऐके ऐके
एक एक भेळा द्यायचं टाकून त्यांच्या पुढे.
म्हणजे आपण एक
तुम्ही एक घ्या, त्याला एक घ्या द्या.
जाऊ का?
नका नका, चला की गाडी घेऊन लगेच ते का यायचं, चला.
उरक उरक लवकर. आणि तू चलत या ना मग चल तर गाडी पुढे लाग
ते घेऊन म्हणतोय.
बसून या ना.
खा सोन्या. आणि आम्ही येऊस तर गाडी भरून येऊस तर कुठं काही वळवळ करू नका. सोन्या ऐकलंस का?
तर काच नाही पण आता बसायचं काय
हो ना, काच आहे तर
काच होते बा गाडी जवळ.
तिथं काय आहे?
तिकडं आहे तर लांब. चला आता
लय जाऊन जावं.
मला बी बसू द्या, येऊ द्या. चला, तू नाहीच बसणार?
बस की बस.
मी का बसणार आहे? माझ्या पुढे उलाळ झालं तर होऊ जा, मी हिताच बसणार.
नाही येऊ.
चला चलो दिल्ली.
अरे
हा, आता घेऊन जा पोळी. गुन्ह्या बघायला लागलाय वय कसा, गुन्ह्या कसा बघायला, त्या कसा बघायला म्हणत असन कुठं आम्हाला बांधून चालली ती.
नाही पण हा.
पण आज गुन्ह्याला खुश असन, म्हणत असन आम्हाला ओलसकच वजाय आज, <laughs> गाडी ओलसकच आहे वजाची म्हणते ना.
हम्म. हम्म.
अरे राजे.
ती बी आहे ना.
लक्ष्मी आईचं मंदिर आहे हे.
जय मग.
अरे यांचे पाय कसे वाजत करत खट्टा खट्टा.
कोणत्या बैलाची वाजत येत
नाही आपल्या सोन्या म्हणून तेवढं वाजत.
नाहीच वाजत, मग ते पाय टाकी ते टपा टपाले बडा बडा.
आता नाही गाडी.
घरला रस्ता आहे इकडं कारखान्याला डांबर डांबरी हवे.
डांबरीच रस्ते सगळे. खाडातून बाहेर निघले की डांबरी.
हा
मागली पाट मागत राहिली.
हा, मागली पात मागत राहिली. आलं का नाही उपड?
आला ना.
एक गाडी इकडं, एक गाडी तिकडं.
ए,
हा, मग मला उतरू देतात का? इथं तर रोटरच मारले, इथं ऊस लावलेला असतो.
बाबू.
जाऊ द्या, चला जाऊ द्या, जाऊ द्या. होता काय एका गाडीचा माल बाबा बाबू होतोय जिंदाबाद. ते मागला तोडायला लागते.
बाप्पा रप उसका
काय करायला तिथे?
एक पिशवी धरवा आपल्याला.
पिशवी तिथं टेकी आता फडात आल्यावर काय हातात घेऊन हिंडती का कवर बी?
लय मार खाईन राव याला सांग नीट.
का मग?
येडी.
त्या डबा द्या, कॅटली द्या त्या मामाच्या हातामध्ये पळा.
ते बघ केवढी कॅटली भरली त्या अंगावर.
हे आणून द्या, आणून द्या म्हणते.
तेवढा कॅटली भरून आणला होता चहा, तेवढं फक्त तेवढं कॅटली चहा भरून आणला होता उद्याच्याला.
आम्हाला लागते एवढी मोठी.
उद्याच्याला चहा लागतोय लय मोठा.
अण्णा जास्त
लावून वेगळंच होते आपल्याला.
हो म्हणता बा, काय करतो काय माहिती. होतं म्हणतो, होतं म्हणते, होतं म्हणते.
ते मामा मागापासून उचलून द्या, उचलून द्या.
तर चला, आबाळ आले रे, आबाळ आले, लयच आबाळ आले.
ते मामा
पटकन काय भरून घ्या गाडी.
4 वाजता घरी.
कसला कसला तोडलाय माल, लयच भारी माल तोडलाय ना. सगळा हितकुला हितकुला बुडक्या बुडक्यात माल आहे. मालक सगळा बारकात माल आहे. लयच माल झालाय ना, सगळा मालच माल झालाय. लेकरांना लय तोडलं ना, बदबदात तोडलं. लेकराचा नादच करायचा नाही आता.
एवढा जर माल सोडला ना तुम्ही दोघांनी ते भरायलाच राहताल ना, तो मोळ्या बांधायला सांगितलं नाही हॉस्पिटल सांगितलं नाही, रोज एवढा हल्ली एवढ्या मालात तर बघायचंच काम नाही.
भरायला आहे का नाही? हा, बघायचंच काम नाही.
अरे म्हणजे झाड काढतोय खाली, मला नाही ताण लागली.
मोळ्या तोडायचं ना, मोळ्या तोडायचं ना. तुम्हाला मोळ्या तोडायला
बघ बघ, म्हणलं होतं का नाही माझी लेकर काम बरोबर करतात म्हणून. बघ बांधून ठेवले का नाही भेडे? बघ ते ते ठेवले का नाही बांधून?
टाकी दोन दोन कडे पोरा.
आता बांधली थंडी नाही.
हा, खोटं बोलायला.
अरे तुला काय बोलायला रे बाबा, लय
आता बांधलेत मी.
हा
अवघड आहे.
आहे ना माझ्या भाऊ.
काय भाऊ, हे टाक ना दोन कळे तिकडं.
ते भयानं बांधलेत, त्यांना बांधले, वाळू नाही म्हणून वरून पाला टाकला.
हा, लबाडा
गाणं लावले बघ पुन्हा नंतर.
लय मारीन.
उशीर कसा होणार आहे का?
लावा लावा गाडी.
उशीर असा करावा लागतो.
हे लावा, फिरवा फिरवा बरं गाडी.
काय
आज उगा एका मिनिटात गाडी भरायची. एक दिदे कशी गाडी भरायची?
त्या हात
हा, कशी भरायची हो मला गाडी?
आजच नाही रे.
होय,
सफाई सफाई,
हात
हा,
हा, सफाई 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 सफाई.
सफाई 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 भरायची काय? गप गिरा, तुला काय जमत नाही.
पण बुडत चालला नाही, ते लय दिसतच नव्हतं बुट. काय का नाही सांग, बुडत दिसत नव्हतं ते.
हा,
नंतर नाही आता
उरका की उरका,
सर अरे सर जरा ये,
मोळ्या बांधा ना आता.
बांधायचेच ना.
सर जरा ये.
हा मग
मग सगळेच आणणार होत आपण.
सगळे तूच आणणार आहेत आपण. चार चार मोळ्या आणल्या तर गाडीच भरली.
इथे येऊन बसले तर जणू आम्ही माल तोडतो.
कोण
तरी काय केलं?
सर मागे सर
हो,
हे वाट बदलाय पाहिजे होती. एकदा वाट पडली की ती एकच वाट पडती.
सरक मागे सरक.
राहू द्या आता, राहू द्या.
कोणची वाट बदलायची
तिकडं घ्या पाहिजे होती.
नाही एकदम.